इलेक्शन हा विषयच नाही झाला. हा 167 जे नगरसेवक म्हणून निवडून येणार आहेत त्यांचा हा बाजार झाला. तेव्हा त्यांनी मला अशी यादीच दिली की काही नाही श्यामला, नाही त्यांचं पुन्हा अतिशय घाणेरडं आहे आणि इथे काही सोयी नाही, आम्ही फसलो. राजकारण्यांचा अभ्यास असल्याशिवाय आणि त्यांना शहराची पूर्ण माहिती असल्याशिवाय असा नगरसेवक निवडून देऊच नका. नगरसेवक नसला तरी चालेल.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही वेगवेगळ्या लोकांशी भेटतो आहोत आणि पुण्यातले प्रश्न नेमके काय आहेत, पुणे शहरातल्या एकंदरच सोयी सुविधांसाठी वेगवेगळ्या ज्या सोसायटीज आहेत, कमिटीज आहेत किंवा नागरिकांनी पुढाकार घेऊन केलेल्या काही ज्या संस्था आहेत त्यांनी नेमकं काय काम केलंय हेही आपण बघतो आहोत. आज मी आहे National society for clean cities च्या अगदी संस्थापना जेव्हा झाली होती, स्थापना जेव्हा झाली होती तेव्हापासूनच्या सदस्य असलेल्या आणि आत्ताच्या सध्याच्या अध्यक्ष श्यामलताई देसाई. श्यामलताई, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार ताई.
नमस्कार. तर जवळपास 50-52 वर्ष आता होत आहेत तुमच्या सोसायटीला. नेमकी स्थापना कोणाच्या प्रेरणेने झाली आणि उद्देश काय होता?
शहर वाढतंय हे याचा एक अंदाज घेऊन काही ज्या दिग्गज लोकांनी किंवा अभ्यासक लोकांनी, इंडस्ट्रीच्या लोकांनी याचा विचार केला. त्याच्यातलं खरं ह्याचं बीज दिलं ते तेव्हाचे गव्हर्नर होते अलियावर जंग यांनी दिलं. त्यांच्या मनात हा विषय आला की नागरिकांचा सहभाग महानगरपालिकेच्या कामात असायलाच पाहिजे, जेणेकरून त्याच्यात क्वालिटी आणि हे बदलेल. आणि म्हणून मुंबई संस्था पहिली सुरू झाली आणि SL Kirloskar आमचे जे फाउंडर आहेत
होय.
त्यांना त्यांनी बोलून घेतलं मुंबईमध्ये आणि ह्याविषयी तुम्ही पुण्यात ही संस्था सुरू करा असं सांगितलं. आज तुम्हाला मला खूप आनंद वाटतो की जसं शहर वाढतंय तशा आमच्या मोहल्ला कमिटी वाढतंय. मोहल्ला कमिटीचं जाळं वाढतंय म्हणण्यामागे हेतू असा आहे की माणसं आम्हाला जोडली जात आहे. म्हणजे पूर्वीचं शहर 34 वॉर्डचं होतं, आज 167 वॉर्डचं आहे.
बरोबर.
आणि म्हणून खडकीपासनं कात्रजपर्यंत आणि सूसपासून खराडीपर्यंत आमच्या मोहल्ला कमिटी आहे. आणि प्रत्येक मोहल्ला कमिटीत जे नागरिक आहेत ते अतिशय सुविद्य, सुसंस्कृत, वेल सेट असे आहेत की जेणेकरून त्यांना ह्या शहराकडे वेगळ्या दृष्टीने पाहायला एक त्यांचा दृष्टिकोन आहे. म्हणजे नवीन जरी शहरात फ्रिंज एरिया म्हणून ज्या वाढवल्या गेल्या तरी त्यांच्यापर्यंत आम्ही जेव्हा पोचलो तेव्हा लक्षात असं आलं की ह्या लोकांना बऱ्याच गोष्टींच्या सुविधा नाही आहेत किंवा माहिती नाही आहेत.
होय.
आणि मग पूर्वीचं शिवाजीनगर हे एकच ऑफिस होतं महानगरपालिकेचं.
होय.
मग नॅशनल सोसायटी फॉर क्लीन सिटीचा हा विचार की त्या डिसेंट्रलाइज व्हायला पाहिजे. तुम्ही शहर वाढवताय तर तिथे लोकांच्या सुविधा झाल्या पाहिजे.
लोकांच्या सोय, होय.
म्हणजे पूर्वी म्हटलं तर औंधवरनं माणूस इथे येऊपर्यंत त्याला बराच वेळ लागायचा, म्हणून औंध क्षेत्रीय कार्यालय झालं. अशा ज्या कोथरूड घ्या किंवा आज खराडीपर्यंत सेंटर्स तयार झाली आणि त्याच्या मागे जसं वाढत गेलं तशा सुविधा वाढत गेल्या. म्हणजे पूर्वीच्या ज्या अगदी 7-8 विषयावर आम्ही काम करायचो, म्हणजे ड्रेनेज, पाणी, रस्ते, वीज याच्यावर, कचरा. आणि 93 सालानंतर खरं तर जास्त आम्ही जोर धरला, कारण शहर अस्वच्छ दिसायला लागलं, नागरिक वाढले, त्यांच्या शिस्त वेगळी होती. मी जन्माने मंडईकर आहे, त्यामुळे आमच्या हार्डकोरमध्ये आणि हुजूरपागेसारखी शाळा आहे माझी, त्यामुळे आम्हाला ज्या वातावरणात आणि वळणात आम्ही वाढलो तर ते वेगळंच होतं.
बरोबर, अगदी हार्ट मधले.
म्हणजे तुम्हाला असं लक्षात येईल की मंडईच्या मागच्या ज्या गल्ल्या आहेत, पंत सचिव बोळ, शिंदेआळी, इथे सकाळी सडा आणि रांगोळी असायची.
हो. हो.
त्यामुळे त्या इतक्या चकचकीत असायच्या आणि स्वच्छ दिसायच्या की हे एक वातावरण आम्हाला लहानपणापासून बाळकडू आणि ते आम्ही पुढे घेतलं. आणि जेव्हा SL किर्लोस्करांनी ही संस्था सुरू केली, त्यांच्या ऑफिसमध्ये सुरू केली, त्यांच्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये ते मीटिंग्स घ्यायचे.
बर.
आणि आनंद वाटतो की कॉर्पोरेशनचे अधिकारी दरवेळेस 2-3 अधिकारी ते त्या ऑफिसमध्ये बोलवायचे, आमच्या नागरिकांचा सहभागातले प्रत्येक विषय समजून देण्यासाठी.
पण मग तेव्हा एकतर वॉर्ड्सची संख्या कमी होती, वस्त्या किंवा शहरातल्या कॉलनीची संख्या कमी होती आणि महापालिकेकडे असलेल्या विषयांची संख्या सुद्धा कमी होती. म्हणजे खाती ज्याला म्हणता येईल महापालिका फक्त, तर तो तसा बदल होत गेलेला तुम्ही कसा पाहिलेला आहे?
खूपच म्हणजे गरज म्हणून आम्ही जसं डिसेंट्रलाइज ऑफिस करायला लावली, कारण प्रत्येक एरियाची गरज वेगळी आहे. म्हणजे मंडईतल्या जे जुनं पुणं आहे त्यांची गरज वेगळी, मॉडेल कॉलनीची वेगळी, औंधची वेगळी, असं जे दिसायला लागलं त्याच्यात आम्ही हे बदल घडवत आलो. आणि अर्थातच अभ्यास करूनच महानगरपालिकेच्या ऑफिसरशी आमची खूप चांगली जवळीक असल्यामुळे मला हा म्हणजे प्रवास पाहता आला. आणि आजही लक्षात असं येतं की जेव्हा नवीन आम्ही वॉर्ड ऑफिसेस बांधले तर मॅडम आम्ही नॅशनल सोसायटी फॉर क्लीन सिटीचे मेंबर, मी आणि स्पेशली कर्नल दळवी, ते रेनवॉटर हार्वेस्टिंग आणि पाणी वाचवा ह्याच्यावर भाषण द्यायचे, कारण ती इतकी 4 मजली बिल्डिंग झालेली असायची. आणि मी how to use toilet आणि क्लिनलीनेस ह्याच्यावर त्या सगळ्या स्टाफ बरोबर आम्ही बोलायचो. आणि अशा 16 वेगवेगळ्या वॉर्डमध्ये आम्ही गेलो, समजून सांगितलं काय करायचं, सोलर लावा कशासाठी, अशाच प्रत्येक जे काही नवीन येईल आणि महानगरपालिका त्याच्यात काम करू इच्छित होतं त्या प्रत्येक गोष्टीवर आम्ही विषयाला त्यांना मदत केली. कचरा संकलन केंद्र जे पुण्यात 11 आहेत, म्हणजे मी खरं सांगू का, पुण्या इतकं वैचारिकता, क्वालिटी आणि असणारी प्रोजेक्ट्स इतर कुठल्याही भारतभरातल्या देशात नाही. आणि त्याचंच हे उदाहरण घनकचरा व्यवस्थापन हा जो विषय आहे, याच्यात आमची पहिल्यापासून कमिटी आहे. नॅशनल सोसायटी फॉर क्लीन सिटीनी हा इनिशिएटिव्ह घेऊन महानगरपालिकेच्या ऑफिसर बरोबर एक चांगलं नातं तयार करून लोकांपर्यंत हे विषय पोचवायचा प्रयत्न केले. मग संकलन केंद्र हा विषय झाला, मग सुक्या कचऱ्याचे प्रोजेक्ट आले, पालापाचोळ्याचं करायचं काय, टेंडर कोकोनटचं काय करायचं, ह्या सगळ्याच्या मी चर्चा केल्या. त्याच जोडीला बायोगॅस हा विषय घेतला, कारण हॉटेल्स वाढायला लागली, ओला कचरा सोसायटीतनं बाहेर टाकला जायला होता, त्याचे दुर्गंधी किंवा जे त्रास होत होते त्याच्यासाठी आम्ही बायोगॅस प्लांट केले आणि तो पहिला मॉडेल कॉलनीत केला आणि मग इतर ठिकाणी 30 बायोगॅस प्लांट झाले. किंवा पालापाचोळा श्रेड केल्यावर छान खत होतं म्हणून महानगरपालिकेला जवळजवळ 20 ठिकाणी श्रेडर लावायला लावले. अशा ज्या म्हणतो ना, जी गरज, तसे आम्ही पुढे पुढे गेलो.
बरोबर. मग आता किती मोहल्ला कमिटीज आहेत आणि त्यांचं काम नेमकं कसं चालतं?
प्रत्येक मोहल्ला कमिटीला स्वातंत्र्य आहे, त्यांचं त्यांचा विषय घेऊन ते काम करतात.
पण तरी एक ब्रॉड फ्रेमवर्क असतं तसं.
हा, म्हणजे ह्याच महानगरपालिकेचे प्रत्येक महिन्याची मीटिंग असते मोहल्ला कमिटीची वॉर्ड ऑफिसमध्ये, आणि त्यातले त्या भागातले म्हणजे तिथले जे लोक ह्या कामात मदत करू इच्छितात अशा लोकांची एक कमिटी तयार होते आणि दर महिन्याला त्या आपले सगळे इंजिनियर, सर्व विषयाचे इंजिनियर, स्वतः वॉर्ड ऑफिसर किंवा झोनल कमिशनर आणि कधी काही लागलं तर त्या विषयात काही हे असेल तर ते अधिकारी, पोलीस अधिकारी, हे सगळे त्या कमिटीच्या मेंबर असतात. आणि जवळजवळ 40 एक लोकांची एक कमिटीचा उहापोह तिथे होतो आणि तो मग लोकांपर्यंत पोचतो त्या भागात.
आपण ज्या मॉडेल कॉलनीमध्ये बसलेलो आहोत तर तिथे आधी एक छोटंसं टुमदार असा हा भाग होता, आता विस्तारत चाललाय. जसा सगळ्याच भाग पुणे शहराचा विस्तारतोय तसा. काही वर्षांपूर्वी पाऊस जेव्हा झाला तेव्हा बघितलं की वॉटर लॉगिंग हा प्रश्न तसा नव्हता, पण अगदी महापालिकेच्या आयुक्तांच्या घरात इतकं पाणी शिरलं होतं की त्यांनाही अवघड झालेलं होतं.
हो.
हे वॉटर लॉगिंगची समस्या केव्हापासून इथे वाढायला?
ऍक्च्युली ही झाली झगडे सर असताना पहिली, आणि तेव्हाही लक्षात असं आलं की आमचे कॅनॉल बुजवले गेले.
हो.
म्हणजे पूर्वीचे जे कॅनॉल होते ओपन होते ते, आणि त्याची विड्थ साधारण 50 फूट ते अशी विड्थ असलेली, एकदम ते पाईपलाईन मध्ये घातले गेले आणि आणि तिथे रस्ते केले गेले, म्हणजे खाली पाईपलाईन आणि वर रस्ते. हा त्रास शहराला झाला. आता 2 वर्षापूर्वी सुद्धा जेव्हा मेट्रो आली तेव्हा परत आमचा भाग पाण्याखाली होता आणि जो संध्याकाळी 4-5 वाजता पाणी जे वाढायला लागलं तर लक्षात 7:30 पर्यंत तर 4 फुटावर पाणी गेलं. रात्रभर त्या 4 फुटात माणसं, कसं बाहेर पडायचं ह्या प्रश्नात होते. आणि त्याचं कारण मेट्रोनी संपूर्ण या कॅनॉलमध्ये टाकलेला राडारोडा. आणि जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्याच्यानंतर म्हणजे खूप नुकसान झालं. घरातलं प्रत्येक फर्निचर, फ्रीज, सर्व वस्तू खराब झाल्या. आणि मग आम्ही ह्याचा शोध घेतला की काय झालं, हे कशामुळे झालं. तेव्हा लक्षात आलं की ह्या अशा गोष्टी आहेत. किंवा आता तुम्ही सिंहगड रस्ता किंवा ज्या नदीकाठी आहेत तिथे नदीची फ्रिंज एरिया, तिथे तो ग्रीन बेल्ट आहे किंवा रेड लाईन आहे, त्याच्या आत सोसायट्या बांधल्या गेलेल्या आहेत. आणि आधी ते पंचायतमध्ये होतं आणि आता ते महानगरपालिकेत आहे. म्हणून मी आज एक छोटंसं लिहून पाठवलंय की ह्या ज्या नवीन सोसायट्या आत आल्या तर त्यांचं माइंडसेट बदलणं हे National Society for Clean City ह्या इलेक्शनसाठी महत्वाचा भाग मानते.
होय होय.
कारण तुम्ही पूर्वी गावात होता, तिथे प्रलोभनं होती, ती आता शहरासाठी जर अशा पद्धतीने, म्हणजे आम्ही तुम्हाला ट्रिपला नेतो, आम्ही तुम्हाला काशीला नेतो, आम्ही तुम्हाला बक्षिसं देतो विमानाची, तर हे जे फ्लायर्स आमच्याकडे आले तिथे आम्ही अतिशय नाराज झालो.
होय.
दुसरं लक्षात आलं ह्या इलेक्शनच्या तोंडावर की आत्तापर्यंत आम्हाला ज्या कोणी घ्या, काँग्रेस घ्या, बीजेपी घ्या, इतर जे हे होते, आमच्या लोकांनी माणूस पाहून इलेक्शनला मतं दिलेली आहे, पक्ष पाहून नाही दिले. पण आत्ता ज्या पक्षांनी ज्या पद्धतीने कॅन्डिडेट दिलेत तिथे आम्ही अगदी हतबद्ध झालोय. तो विषय फारच गहन म्हणजे विचित्र झालेला आहे. आणि त्याच्यातलं जे नागरिकांचा एक अभ्यास असायला पाहिजे आहे खरं मी म्हणेन, पाहिजे नाही तर आहे आमचा अभ्यास, तर त्याला योग्य असे कॅन्डिडेट कुठल्याही पार्टीकडनं येऊ नयेत हे आमचं दुर्दैव आहे.
मग यावेळच्या इलेक्शनकडे तुम्ही कसं बघता आहात? कॅन्डिडेटकडनं काय अपेक्षा आहेत, पक्षांकडनं काय अपेक्षा आहेत, कोण तुम्हाला वाटतं की ठीक शहराचा विकास करू शकेल?
आता ह्या संस्थांनी 4 लोकांचा एक गट बनवला आहे इलेक्शनला.
होय.
तर त्याच्यात जेव्हा आम्ही स्क्रुटिनी करतोय तेव्हा एखादं कॅन्डिडेट हायली एज्युकेटेड आहे किंवा त्याच्याशी बोलताना किंवा त्याला अभ्यास करायला लागला तर तो योग्य करेल असं आम्हाला वाटतं. पण बाकीच्या ज्या कॅन्डिडेट आहेत त्यांची तिथपर्यंत पोचच नाही. किंवा मीट the कॅन्डिडेटमध्ये जेव्हा आम्ही एकत्र त्यांना काही प्रश्न विचारतो तेव्हा ते म्हणतात की आम्ही इलेक्ट झाल्यावर आम्ही ते अभ्यासू आणि तुम्हाला सांगू, असा उत्तर देतात. म्हणजे मग तुम्ही इलेक्शनच्या आधीची तयारी काहीच नाही असं लक्षात.
कोणत्याही पक्षाकडनं आशादायक चित्र वाटत नाहीये सध्या?
अजिबातच नाही, अजिबात कुठल्याच नाही.
आणि काय झालंय, बीजेपी हे केंद्रात आहे, राज्यात आहे, म्हणून मी पुण्यात असायला पाहिजे म्हणून जो जोर दिसतोय आणि त्यांनी जे कॅन्डिडेट सिलेक्ट केले त्याच्या पुढे तर आम्ही हातच टेकले. मग जे त्यांचेच सहकारी होते त्यांना तिकीट नाही मिळालं म्हणून ते इतर ह्याच्यात गेले. आणि मग तिथे जो गोंधळ चाललाय तो काहीच उपयोगाचा नाही असं लक्षात आलं. इलेक्शन हा विषयच नाही झाला, हा 167 जे नगरसेवक म्हणून निवडून येणार आहेत त्यांचा हा बाजार झाला असं मी म्हणेन, बाकी काहीच नाही.
50-52 वर्षापासून तुम्ही निवडणुकीचं पुण्याच्या बघता आहात.
हो,
कुठली या पूर्वीची होती की जी तुम्हाला वाटतं खूप चांगली झाली आणि कुठली की खूप खराब अशी स्थिती?
ही पहिलीच खराब स्थिती आहे. याच्या आधीच कधीच नाही.
इतकी वाईट कधीच नव्हती.
याच्या आधी काँग्रेस इतक्या मोठ्या प्रमाणावर असायचं, म्हणजे तुम्हाला आमच्या इथे म्हणजे एक उदाहरण देते मी बाकीच्यांची उदाहरणं देण्यापेक्षा, आमच्याकडे इथे प्रमोद महाले म्हणून होते, तर ते काँग्रेसचे होते आणि सख्खा भाऊ काय असं वातावरण तयार केलं होतं त्यांनी. म्हणजे कुठेही कोणाचे आणि राहायचे कुठे तर वडारवाडी. वडारवाडीचा कॅन्डिडेट सोसायट्यांच्या प्रत्येक घराशी संलग्न होता. म्हणजे आम्ही जेव्हा तळं केलं, लकाकी लेक म्हणतात तो, तर ही अबंडंट क्वारी होती, याच्यासाठी आम्ही 27 वर्ष कोर्टात उभे राहिलो.
हो हो, लकाकी, बरोबर. हो.
किंवा कॅनॉल रोड, ज्याच्यात मी म्हटलं पाईप घालून रोड केले, तर तेव्हा तो मोठा कॅनॉल होता आणि त्याच्या आजूबाजूला पूर्ण प्लांटेशन करण्यासाठी प्रमोद महाले सारख्या माणसांनी स्वतः पुढाकार घेऊन काम केलं. म्हणजे लोकांचा उत्साह वाढवणारे अनेक होते. त्याच्यानंतर आमच्याकडे बीजेपीच्या ज्योत्स्ना सरदेशपांडे होत्या. ती म्हणजे सख्खी बहीण असल्यासारखी आमची कोणी नव्हती. ती आमच्या भागात न राहणारा कॅन्डिडेट देऊन सुद्धा आम्ही त्यांना जवळ केलं. किंवा आमचा राजू पवार मनसेचा, ते जेव्हा उभे राहिले तेव्हा सुद्धा आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलो आणि छान काम करून घेतलं. म्हणजे असं आम्हाला कधी राजूनी नाही म्हटलं असंच झालं नाही. किंवा ते आता लहान मुलं माझ्या मुला एवढा आहे म्हणून त्यांना अरे तुला बोलले गेले माझ्याकडनं, पण यांना सुद्धा शिकण्याची वृत्ती होती, ती आता मला दिसत नाही.
पण या निवडणुकीमध्ये जे उमेदवार म्हणून तुमच्या दारी मत मागायला आले, काय अपेक्षा आहे तुमची त्यांच्याकडनं?
अजून मत मागायला नाही आले.
हो, पण येतीलच.
काही कॅन्डिडेट येऊन भेटलेत किंवा ताई आम्ही उभे राहणार आहोत, असं करणार आहोत, हे त्यांनी म्हणजे येऊन बोलले तरी. आणि मग आम्ही त्याच्यात आता विचार करतोय सगळे मिळून की त्यातले जे कमीत कमी त्यांच्या अभ्यासाची दिशा कुठली आहे, म्हणजे त्यांनी डिग्री काय घेतली आहे, त्या आजवर काय काम केलंय. आणि काही ह्यांच्यात लक्षात असं आलं की आमच्यासारख्या सोसायटीतला एकही कॅन्डिडेट उभा नाही किंवा त्याला तिकीटच दिले गेले नाही.
बर.
आम्ही अपेक्षित होतो की काही आहेत आपल्या गजानन हाऊसिंग सोसायटीमधले आहेत किंवा शिवाजी हाऊसिंग सोसायटीत आहेत, त्या लोकांना तिकीटच दिलं नाही. मी त्यांना विचारलं, मग आता तुम्ही अपक्ष उभे राहा, आम्ही तुम्हाला ओळखू, कारण आम्हाला माणूस पाहिजे, आम्हाला पक्ष नको.
प्रश्न कुठले तुम्हाला वाटतात की खूप गंभीर आहेत या भागाचे, ज्याच्याकडे सातत्याने दुर्लक्ष होतंय? कारण 2017 नंतर निवडणुका झालेल्या नाहीयेत, शहरामध्ये मध्ये कोविडचा काळ होता.
सगळ्यात मॉडेल कॉलनीसारखं जे डिझाईन आहे, 1953ला ही टाउन प्लॅनिंगशिप तयार करून इथे हे दिली, तर त्यांनी एक अंदाज बांधला होता की पुढे जाऊन ह्या रस्त्यांचं किती माणसं असावीत, काय असावीत. आणि आजच्या परिस्थितीत UDPCR आणल्यामुळे आमच्या ड्रेनेज पाईपलाईन पुरणार नाही, पाणी पुरणार नाहीत, आम्हाला रस्ते पुरणार नाहीत, हवा शुद्ध राहणार नाही. कारण 47 मजल्याची बिल्डिंग इथे येणार आहे महानगरपालिकेच्या कमिशनरांच्याच घरासमोर, तर तो आवाका फार विचित्र आहे असं मला वाटतं. नागरिक पैशासाठी निघून जातील इथनं असं दिसतं एकंदरीत चित्र. कुठे जातील तर परत फ्रिंज एरिया वाढतील, दुसरं काय होणार आहे त्याच्यातनं.
बरोबर.
तर आम्हाला कोणालाच UDPCR हा विषय आवडलेला नाही. आम्ही ह्याच्याही आधी 19 पुणे शहराला ह्याच्या डोंगर रांगा आहेत आणि त्या म्हणजे आपल्या श्वास आहेत, त्या आपल्या ॲक्वाफेअर्स आहेत, त्या आपल्या नदीतला पाणी पुरवठा आहे.
बरोबर. होय.
आणि त्याच्यावर 25% बांधकाम द्या म्हणून म्हणणारे किंवा 30% बांधकाम द्या म्हणणारे जर आमदार आले तर आम्ही त्या आमदारांच्या म्हणजे नक्कीच विचार करण्यासारखा आहे. आमदार निवडून आले म्हणजे काय झालं, तर त्यांनी हा अभ्यास अशा पद्धतीचे अभ्यास करायला पाहिजे होते. ज्या दोन नद्या आपल्या पूर्ण दाहिनी म्हणतो आम्ही, आपल्या म्हणजे हृदयाच्या दाहिनींसारख्या आम्ही त्यांचं मानतो, असे कितीतरी गट आहेत आमचे पुणे शहरात, म्हणजे खराडीच्या पुढपासून ते सूसपर्यंत आणि या भागात हडपसरपासनं पुढे सिंहगडपर्यंत अशा कितीतरी कमीत कमी 150-200 गट आहेत की जे नदी सफाईसाठी जातात.
बरोबर. होय होय.
पण त्याच्यावर जे अत्याचार कसे आहेत तर आपण ड्रेनेज लाईन तिथनंच आणलेले.
बरोबर.
तुम्ही जर मेट्रोला मधनं रस्ता काढून देता मग ह्यांना का नाही दिला ड्रेनेजला, हो की नाही? म्हणजे स्वच्छता राहिली असते आणि ते आपल्या STP प्लांटला डायरेक्ट गेलं असतं. पण नदीत जे काही जुगाड करता येतात ते दिसतात. म्हणजे अगदी तुम्ही भिडे पुलावर गेलात तरी तुम्हाला दिसेल की 2 फुटाचा पाईप रोज बदबद पाणी, अस्वच्छ पाणी नदीत येते.
होय.
मग कशी नदी स्वच्छ राहणार? आणि त्याच्यासाठी खूप गट आहेत काम करणार.
तुम्ही म्हणजे तुम्ही सगळे नागरिक एकत्र येऊन मध्ये बऱ्याच प्रश्नांसाठी, मग वेताळ टेकडीसारखा असो किंवा रस्त्यावर आलेला होता, आणि तो रेटा जो आहे त्याचा परिणाम काही प्रमाणात तरी दिसला.
हो, आत्ता मध्यंतरी तुम्हाला आणखीन एक सांगते की पुणे शहराला पाणी नाही म्हणून हात वर करून टाकले.
हो.
तर पाणी नाही म्हणजे काय? कारण जेवढं पाणी TCM पाणीचं जे गणित आहे तर ते अभ्यासणाऱ्या लोकांना कळतं की बाबा पाणी कमीत कमी 100 लिटर तरी माझ्याकडे पाणी येईल आणि पिण्याच्या क्वालिटीचं पाणी येईल.
हो.
तर <clears throat> असं लक्षात आलं की आपण खडकवासल्यापासून पाईपलाईनमधनं चांगलं स्वच्छ पाणी यावं म्हणून त्या पाईपलाईन टाकून घेतलं.
हो.
त्याच्यात सुद्धा नॅशनल सोसायटी फॉर क्लीन सिटीचं हे विचार आहे, कारण ते ओपन होतं आणि जशा जशा गावात त्या छोट्या गावातनं पाणी ओपन ह्याच्यातनं यायचं तर ते तिथे कपडे धुणं इतर विषय असणं हे दिसत होतं म्हणून त्या पाईपलाईनमधनं आल्या. मग हे सगळं झाल्यावर त्याच्यासाठी 88 टाक्या बांधल्या गेल्या. 88 टाक्यांचा बांधताना सुद्धा प्लॅनिंग असं होतं की पाणी एकदा चढवलं जाईल त्याच्यानंतर पूर्ण इतकी हाईट त्याला दिली की ते पाणी ज्या शेवटी पोचायला पाहिजे ते त्याच्या प्रेशरनीच पोचेल, म्हणजे तिकडे परत वीज लागणार नाही. म्हणजे हा बारकावा आम्ही खूप अभ्यासून महानगरपालिकेच्या कामात हे दिलंय.
वीज लागणार नाही. हो.
पाटबंधारे खातं घ्या, आमचं महानगरपालिकेचं पाणी घ्या, ड्रेनेज डिपार्टमेंट घ्या, या सगळ्यांना आमच्या सारख्या मीटिंग्समध्ये आम्ही बोलतो. म्हणजे ताई तुम्हाला सांगायला मला काही वेळा असं होतं की तुमच्याबरोबरच तुमचा कलिग जसा तरुण आहे, ह्या वयाचे आमचे इंजिनियर जेव्हा इंटरव्ह्यू घेऊन किंवा पहिल्याच दिवशी मला भेटतात ते मला जाताना सांगतात की आता मी रिटायर होतोय. म्हणजे इतकी वर्ष आम्ही बरोबर आहोत.
बरोबर.
ही एक त्याच्या मागचे सांगण्यामागे तुम्हाला हेतू असा आहे की आमचं एक चांगलं नातं तयार होतं. म्हणजे जे त्यांच्यावर जे प्रेशर येतं किंवा करू शकत नाहीत ते मुद्दाम आम्ही डिस्कस करतो, म्हणतो की तुमचं प्रेशर कमी करायलाच आम्ही नागरिक आहोत. म्हणजे परवा असं झालं की ड्रेनेज परत परत फुटतात आणि ती खराब होतात आणि वर पाणी येऊन वाहतं, तर काय करावं? तर आमच्या इथे एक पवार म्हणून ज्युनियर इंजिनियर आहेत, त्यांनी एक इतकं सिम्पल डिझाईन केलंय की जेणेकरून हे फुटणारही नाही आणि पाणी बाहेरही येणार नाही. मग मी ते डिझाईन घेऊन कमिशनरांकडे गेले, त्यांना दाखवलं, मग त्यांनी HODंना ते हे केलं आणि पुढे आम्ही आता त्याच्यावर काम करतो, कारण हे करणं खूप गरजेचं आहे. किंवा मी आणखीन एक उदाहरण देते की खराडी हा भाग नवीन आला, एकही झाड नसलेला भाग आहे, म्हणजे पूर्ण कोरडा असा, पाणी नाही काही नाही.
हो.
तर त्यामुळे तिथल्या लोक जेव्हा नवीन नवीन राहायला आले आणि आम्ही ह्या मोहल्ला कमिटीची संकल्पना मांडायला त्यांच्याशी चर्चा करायला लागलो, तेव्हा त्यांनी मला अशी यादीच दिली की काही नाही श्यामला, नाही तुमचं पुन्हा अतिशय घाणेरडं आहे आणि इथे काही सोय नाही, आम्ही फसलो. बरं म्हटलं असं कसं झालं, बघूया आपण, तुम्ही आलात तर खरं, कुठून आलात? तर नागपूरहून आलो, कोण अमक्याहून आलो. आणि हे सगळे तिकडे आलेली लोक आहेत ती मिलिटरीमधली किंवा गव्हर्नमेंट ऑफिसमधली, चांगलं पुणं म्हणून चांगल्या ठिकाणी राहायला जाऊ म्हणून आलेली. आणि मग त्यांचा जेव्हा माझ्या तुझं पुणं म्हटल्यावर मला खूप वाईट वाटतं आणि म्हणूनच अर्थात मी त्यांच्या बरोबरीने वन टू वन कमिशनर सुद्धा, मी तुम्हाला सांगते, सकाळी 8 वाजता सुद्धा कमिशनर आणि आम्ही एकत्र जाऊन पाहणी केली की ह्या लोकांची ही गरज आहे, बघा काय करू शकतो. आणि त्याच्यातनं तो आता भाग तुम्हाला एकेका इथे 3-3 किलोमीटरचे रस्ते आम्ही साफ ठेवलेत, केलेत. नागरिकांचा सहभागातनं मोठ्या सोसायट्या आहेत, 1500 फ्लॅटच्या, 1000 फ्लॅटच्या अशा सोसायट्या आहेत आणि त्यांचे प्रश्न वेगळे आहेत, जे मॉडेल कॉलनीत तसे प्रश्न नाही. तर मग तिथे आम्ही म्हणजे पूर्ण एका सोसायटीची ओपन स्पेस होती, म्हणजे 1500 फ्लॅट म्हणजे ती साधारण 10 एकराची जमीन आणि त्यातला 10-15% सोडलेला तुकडा, तर त्याच्यावर आमच्या महानगरपालिकेने किंवा तिथल्या सर्व्हिस प्रोव्हायडरने नेऊन टाकलेला कचरा हा विषय होता. आणि कोणीच आमचं ऐकत नाही, कोणीच आम्हाला दाद देत नाही, अशी जी हे होती. त्याच्यात आमच्या लक्षात आलं की ही तुमचीच सोसायटीची जागा आहे, म्हणजे हे प्लॅन असल्यामुळे आम्ही त्यांना दाखवून देऊ शकलो. आणि मग लक्षात आलं की सोसायटी बांधताना राडारोडा सुद्धा फुटपाथ महानगरपालिकेने केलेल्या फुटपाथचं फरलांगभर फुटपाथ नाहीसाच आहे, असं कसं होईल मध्येच फरलांगभर नाही. म्हणून मग आम्ही त्या ह्यांनी मशीननी ते जेव्हा वरचा राडारोडा काढला तर खाली छान मस्त फुटपाथ होते. डॉक्टर बाकणे म्हणून नागपूरचे तिथे माझ्याबरोबर सहकारी आहे आणि त्यांनी हे सगळे रस्ते नागरिकांच्या सहभागाने पूर्ण हिरवेगार केले. इव्हन तो तुकडा जो कचऱ्याचा होता तर एक सर्टन लेवलवर आल्यावर मी म्हटलं की आता कचरा काढू नका, म्हणजे खूप मोठा ढीग होता. तर ते म्हणाले नको नको काढू दे काढू दे मॅडम. तर नाही, आता हे खत आहे. आणि तुम्हाला सांगते 6 वर्षात 25 फुटावर झाडं गेली, म्हणजे तोटा नाही झाला, आमचा फायदाच झाला. सुंदर त्यांनी फलोद्यान केले ह्या तिन्ही ह्याच्यात.
एक जैन हॉस्टेलचा जो प्रश्न आहे या भागातला तो खूप गाजला, बऱ्याच हेडलाईन झाल्या आणि त्यामध्ये सरकारला बॅकफुटवर जायला लागलं. काय नेमका तो प्रश्न होता?
ही <clears throat> Jain boarding ही सुद्धा आमचा मेंबर आहे परिसर सुधारणा समितीचा, कारण मुलं येतात ती त्यांच्याशी इंटरॅक्शन करणं आणि ती कॉलेजची मुलं आहेत सगळी.
होय होय
तर तिथे जो हॉस्टेल त्यांचं आहे ते अचानक तिथे एक मोठा 27 मजली टॉवर होणार असं लक्षात आल्यावर नागरिकांनी अभ्यास करायला सुरुवात केली. पहिलं म्हणजे जैन संघटनेनी फार चांगल्या त्यांच्या लॉयर्सनी त्याच्यावर चांगला बारकावा अभ्यास केला, कारण ते जे त्यांचं जे ट्रस्टचं पूर्वीचे कागदपत्र त्यांना माहीत होते आणि म्हणून तो विषय खरा.
होय.
पण सगळ्या या कामात ना महानगरपालिकेच्या काही असे इश्यू येतात किंवा लोकांना काही माहिती हवी असेल तर नागरिक मदत करतात.
या निवडणुकीमध्ये तुमच्या कॅन्डिडेटला थेट तुम्ही काय काय मागणार आहात? कारण you have to choose between what is available.
अवेलेबिलिटी म्हणजे ज्या कुठेही तुम्ही परदेशात जा, मी माझ्या कामानिमित्त 43 देशात फिरले, युरोप पाहिलाय, म्हणजे बराच एकही असा हे नाही देश नाही पाहायला गेला नाही जे महत्वाचे आहेत ते. तर त्याच्यात लक्षात आलं की तुम्ही लंडनमध्ये गेलात तर त्यांनी त्यांच्या आधीच्या बिल्डिंग पाडून तिथे अशा स्कायस्क्रेपर बिल्डिंग केल्याच नाही. त्यांनी पूर्ण लंडन शहर तसंच तसं वसवलंय आणि जिथे कमर्शियल आहे त्यात स्कायस्क्रेपर बिल्डिंग आहेत किंवा खरं तर त्यांच्याकडे SRA building उंच आहेत आणि जे आपल्यासारखे राहतात ते लहान किंवा डिटॅच हाऊस किंवा रो हाऊसिंगमध्ये राहतात. आणि हेच तुम्हाला ऑस्ट्रेलियामध्ये दिसतं, हेच तुम्हाला अमेरिकेत दिसतं. म्हणजे मी नेहमी म्हणते की जो ज्यांनी आधी लंडन पाहिलंय आणि मग तो अमेरिकेत गेला तर त्यातल्या सुधारणा अमेरिकेत दिसतात आणि त्याच्यात अमेरिका पाहून मग तुम्ही ऑस्ट्रेलिया किंवा न्यूझीलंडमध्ये गेल्यावर तुमच्या लक्षात येतं की तिथल्या चुका इथे दुरुस्त केल्या. इतके कडक नियम आहेत, इतके क्वालिटी लिव्हिंगसाठी प्रयत्न आहेत त्यात ह्याचे आपण का करत नाही? आपलीच माणसं म्हणजे इंडियन डायस्पोरा हा पूर्ण भारतभरातला आपण घेऊया की जगभरात मेंटरशिप करतोय आणि खूप प्रकारे आपण इतर देशांना कॉन्ट्रीब्युशन केलं, मग आपल्या शहरासाठी होऊ शकणार नाही? नक्कीच होईल. पण ते जे काही प्लॅनिंग दिले ते इम्प्लिमेंट करूच देत नाहीत असे जर आपले राजकारणी असतील तर उपयोग काय, नाही का? असं माझं म्हणणं आहे की 100% हा विचार मांडला पाहिजे की राजकारण्यांचा अभ्यास असल्याशिवाय आणि त्यांना शहराची पूर्ण माहिती असल्याशिवाय असा नगरसेवक निवडून देऊच नका. नगरसेवक नसला तरी चालेल असं म्हणायची वेळ आज आली.
धन्यवाद श्यामलाताई, खूप तुम्ही विस्ताराने या शहरातल्या एकंदर स्थित्यंतराबद्दल बोललात, मोहल्ला कमिट्यांबद्दल बोललात आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये निश्चितच तुम्हाला काय वाटतं, कारण त्यांनी काही स्पष्टपणे मतं मांडलेली आहेत की कुठल्याही पक्षाकडून त्यांना फारसा आशादायक असा नगरसेवक महापालिकेमध्ये जाईल असं वाटत नाहीये. तुमचं काय मत आहे आम्हाला अवश्य कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास मी श्यामलताईंसह आपली रजा घेते. धन्यवाद.